नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे सांगली सहाय्यक आयुक्त समाज कल्याण येथे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना फोटो न मिळाल्याने फ्रेमवर चित्र लावून जयंती साजरी छत्रपतींचा अवमान केल्याचा आरोप महादेव दबडे यांनी केला आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण का सांगली कार्यालय येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा न मिळाल्याने दैनिकातील छायाचित्राची फ्रेम वर चिटकवून अभिवादन केल्याचा प्रकार घडला आहे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती शासन नियमानुसार झाली नसून त्यांचा अवमान केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महादेव दबडे यांनी केला आहे यावेळी महादेव दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी निदर्शने करून अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त केला सहाय्यक आयुक्त जयंत चाचरकर यांची भेट घेऊन या घटनेने जाब विचारत निषेध व्यक्त करून चाचरकर यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली त्यानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे निरीक्षक सचिन पिसाळ यांनी घडलेल्या घटनेबाबत दिलगिरी व्यक्त करून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत असे सांगितले यावेळी रिपब्लिकन पार्टीचे खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे राष्ट्रवादी युवकचे मिरज तालुकाध्यक्ष राजू शेख भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष सतीश नाईक ढवळीचे उपसरपंच स्वप्नील बनसोडे वड्डीचे उपसरपंच कल्लाप्पा नाईक वड्डीचे तंटामुक्त चे अध्यक्ष चंद्रकांत नाईक बोलवाड सोसायटीचे चेअरमन बाबुगोंडा नाईक लहूजी शक्ती सेनेचे युवा अध्यक्ष अविनाश सकट लखन सरवदे विपुल झेंडे निलेश ऐवळे बसवराज देवरमणी सुधीर जाधव सोमनाथ जाधव आनंद नाईक दयानंद नागराळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा धिक्कार करून निदर्शनी केली छत्रपती संभाजीराजांच्या पोटोचा विटामरा करणाऱ्या समाज कलाधिकार समाज कला संभाजीराजांची जयंती राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठा उत्साह साजरा होत असताना आपल्या महाराष्ट्र शासनाने सामान्य प्रशासन विभागाच्या एक परिपत्रक काढले दोन हजार तेवीस मध्ये महापुरुषांची जयंती साजरी करताना त्याचे जे काही शासकीय नियम दिले त्यानुसार काम करण्याची गरज असताना आणि पोटो आणणं त्यांचं काम होतं परंतु नु� यांनी पोटो आज सहाय्यक समाज कल्याण कार्यालय बुधगाव रोड येथे की सामाजिक न्याय विभाग हे न्याय द्यायचं काम हे करणार का या कार्यालयामध्ये संभाजी महाराजांच्या फोटोचे पोटपूजन करणं यांचं काम असताना हे पोटपूजन आज एक साधा कागदाचा फोटो या एका पोस्टरवर चिटकवला आहे आणि त्या पोस्टरवरती उचकटला फोटो आहे तर या छत्रपती संभाजी महाराजांच्या फोटोचा इथं विटंबना केली आहे अवमान केलेला आहे आता आम्ही साहायक समाज कल्याण अधिकारी चाचाकर यांना भेटलो आणि यांना ही निदर्शनावून दिली तर ते म्हणतात की संभाजी महाराजांचा फोटो आम्हाला चांगले मिळाला नाही कुठं आणि त्याची तरतुदी केलेली नाही शासनानं फोटो आणण्यासाठी असं या अधिकाऱ्यांचं वक्तव्य आहे त्यामुळे या व्यक्त समाज कल्याण अधिकारी चासरकर याच्यावर सक्त कडक कारवाई व्हावी आणि फोटोची विटंबना केली त्याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे तरी या इथे निदर्शनं करून आम्ही आता कलेक्टर साहेबांना नेऊन द्यायला जाणार आहे तरी संबंधित चाचरकर यांच्यावर तत्काळ कडक कारवाई करावी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी